काल मला एक दोन कमेंट्स आले, कोमल थोडी थकल्यासारखी दिसते. हो, मला थोडासा थकवा आला आहे, कारण की प्रवास पण कंटिन्यू चालू आहे, घरात थोडंसं काम, तिथे पाहुण्यांचं येणं जाणं. तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात का? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 8:30 आणि सकाळची सुरुवात झालेली आहे. माझं आवरून झालं आणि आता मी चालले आहे खाली चहा ठेवायला, नाश्ता बनवायला. तर नाश्त्यामध्ये काय बनवायचं आहे हे तुम्हाला मी सांगेन आणि त्यासोबत जे दिवसभराचं असणार आहे, कुठं जाणं झालं किंवा कुठं काय जायचं ठरलं तर हे सगळं मी तुम्हाला दाखवेन. बेला उठलेली आहे सकाळीच, बेला परी अजून झोपलेली आहे आणि मनोज पण झोपेतनं उठले. <laughs> आणि आता इथल्या टाईमची आम्हाला सवय झालेली आहे, त्यामुळे मग इथल्या टाईमनुसार आम्हाला सकाळी जाग येते. मी तर सकाळी 6:30लाच उठले होते. तर चला बघूया आजचा दिवस कसा जातो. मम्मीने सकाळी सकाळी भाज्या आणलेल्या आहे फ्रेश. बघा इथं कोथिंबीर, गावरान कोथिंबीर आहे.
पोट दुखतं?
नाही,
म्हणलं इथं बा पोट दुखू राहिलं.
नाही, मम्मीला ऐकायला कोणाचं पोट दुखतंय.
हो ना.
तर इथे शेपूची भाजी एकदम बघा फ्रेश आहे, कोथिंबीर आहे आणि बघा हे जळगाव वांगे है ना, हे तुम्हाला दाखवते.
हे काय आलं त्याच्यामध्ये? बीट आहे का?
नाही, हा बीट आहे आणि भेंडी आहे, गाजर आहे आणि मम्मी म्हणे काहीतरी ते हिरव्या वांग्याचं काहीतरी करायचं, हिरव्या वांग्याचं काहीतरी.
हां, गाजर. हम्म.
वरच्या गोणी वरच्या असतं तर काढून टाकायचं. गोणी भर
काकडी आहे इथे बघा,
काम कर कर गवते बायला मग चांगला पुसायला लावा.
बीट आणले बघा. थोडंसं आता पाऊस आहे ना, थोडीशी माती लागली, स्वच्छ धुवून घ्यावं लागेल त्याला, मोकळं करते जरा. आणि इथे आहे भेंडी, भेंडी आणि इथे बघा वांगी, किती फ्रेश आहे. आणि याच वांग्यामध्ये ना मोठी वांगी असतात, जळगाव वांगे, त्याचं वांग्याचं भरीत खूप छान होतं. भरपूर जणांना माहिती असेल, कारण की मला आहे ना स्पेशली म्हणजे आमच्या घरात आहे ना त्याच वांग्याचं भरीत आवडतं आणि त्याची टेस्ट खरंच खूप छान लागते. तुम्ही बघतात लक्झमबर्गला मी ते ब्लू कलरच्या वांग्याचं भरीत बनवायचे, ते चांगलं लागायचं पण एवढी टेस्ट नव्हती येत. पण हे बघा इथे पण मम्मी बघा इथे पण ठेवलेले आहे ते वांगे, ते बघा इथे या पिशवीमध्ये पण आहे. हां तेच ना. हे बघा हे भरताचे वांगे स्पेशल आहे.
भरीत करू आपण दुपारी जमलं तर. भरीत आणि भाकरी.
भाकरी हे बघा, हे आपल्याला आवडतं घरात आहे ना, आणि तुम्हाला तर माहिती आहे वांगे तर सगळ्यांनाच आवडतं,
हम्म. ते तर आहेच. वांगे आपले फेवरेट आहे.
फेवरेट आहे. असं आहे. आता हे स्वच्छ धुवून घेते, याला माती लागलेली आहे आणि हे असं निवडून घेऊ पटकन.
ते किचनमध्ये धुवून घे कपड्यावर ते बीट ना मातीमध्ये.
हा तेच करते. हा मम्मीसाठी गरम पाणी.
एक उठेल, एक झोपेल.
उठलं का परी बेला?
बेला आवाज देते, बेला उठले ना.
आणि मी तू केस बांधते, रबर कुठे आहे? ते कॉर्नरचे तिथं रबर आहे बघ.
काय बनवायचं नाश्त्याला?
पोहे आहे बाबा, काय बनवायचं सांग.
तुला काय आवडतं खायला?
काय मी काही खाऊन घेते.
<laughs> काय ते स्पेशल?
काही स्पेशल सांग ना तू. तुम्ही काय काय स्पेशल बनवता म्हणजे मग मला
आपल्याकडे आहे का मेनू?
आज आपले मेनू
मेनू आहे का मम्मीला मेनू दे तर.
तू फक्त सांग ना मेनू कार्ड कुठे आहे, मग मी बरोबर सांगते.
आपल्या इथे आपण कसं असतं ते आप्पे बनवतो, परत कधी कधी पफ बनवतो.
आपे बनवायची का? आपे नको?
आप्पा पात्र आहे का मम्मी आपल्याकडे?
काय पाहिजे?
आप्पे पात्र
नाही.
हो,
आहे ना, मग आप्पे बनवायचे.
आणि त्याला चटणी करायला लागेल.
करेल ना.
हा चटणी खोबऱ्याची.
आता तू काय कर, साधे पोहे बनव आजच्या दिवस.
हां हां.
उद्याचं सगळं प्लॅनिंग करू आपण.
अच्छा.
आप्याचं सगळं आणून ठेवू, ताक बीक लागतं त्याला.
नाही आपण
तर हे तुम्हाला जळगाव वांगे दाखवले होते मी, तर मम्मी ती वांगी भरून बनवत आहे.
छोटी त्याच्यातली सगळी.
आपला जो काळा मसाला असतो तोच आहे, त्याच्यामध्ये बाकीचे मसाले मिक्स केले ना मम्मी.
हो.
जर पुसलं तर निघालं याच्याने पेपरने पूर्ण बरं पुसून केलं. सगळ्यांना नाश्त्याला बनवून दिलेला आहे आणि सगळे हॉलमध्ये बसलेले आहेत. आणि भाज्या ज्या बनवतात ना मम्मी, तर त्यांच्या हातानेच ते बनवतात, म्हणून मग मी भाज्या बनवत नाही, मी बाकीचं सगळं आवरून घेते. पण मम्मीला कसं त्यांच्या पद्धतीने ज्या भाज्या आवडतात तर मग त्याच बनवतात त्या. आता किचनचं थोडंफार आवरण्याचं राहिलेलं आहे, ते मी आवरून घेते. पण आता मी 5 मिनटं हॉलमध्ये जाते, नंतर बोलते.
पाऊस आहे अजून?
काय मग आज जास्त नाही.
जास्त नाही ना,
आपण लक्झमबर्गला किती पाऊस पडतो ना खूप?
पाऊस नाही, काहीच नाही पडत, फक्त थंडी असते बस.
खूप थंडी असते.
खूप नाही थंडी असते एवढीच.
जास्त
काय एवढं घेते तू?
जास्त झाली साई? नाही ना, एक पॅकेट कमी करायला पाहिजे होती, पण मला मी सगळ्यांची मोजून केली एक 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 ना, म्हणून.
परी बेला ना.
हां आवरून झालं सगळं आणि भाजीसुद्धा झालेली आहे बघा. आणि आता हॉलमध्ये जाते, गप्पा मारते आणि ज्या भाज्या आणल्या होत्या त्या आपण मी व्यवस्थित नंतर ठेवून देते.
माझी मम्मी बघ,
आईच्या लहानपणीचे फोटो आहेत ते.
हे बघ माझा मुलगा बघ,
कोण आहे माझा मुलगा?
माझा मुलगा बघ.
पप्पा आहे काय ड्रेस वाला कुर्ता घालून.
कोण आहे?
कोण आहे? साई दादा.
साईदादाचा बघ, साईदादाचा फोटो आणि हिच्या आताचा फोटो सेम दिसत होता बघ तो.
हा,
सेम गोलकोट आहे दोघांचे.
कृष्णा केलं होतं, कृष्णा.
आणि इथे आम्ही सगळे बसलेलो आहोत गप्पा मारायला.
आणि हे काय दांडियाचा.
सगळ्यांचे लहानपणीचे फोटो दाखवत आहे मम्मी परिबेलाला.
हे बघ राधा कृष्ण.
हे बघ,
हे बघ, साईबा कसं दिसत होता.
हे बघ ना साई दादा कसा उभं.
सकाळी मम्मीने भाज्या आणल्या होत्या, तर त्या आता मी निवडून ठेवते. आणि काकडी, बीट वगैरे तुम्ही बघितलं, ते पण स्वच्छ धुवून पुसून मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि सकाळी बघितलं तुम्ही, मसाले वांगे बनवले, भात, चपात्या.
मम्मी अजून पण न्यूजपेपर घेते, तर मम्मीकडे येतो सकाळ न्यूजपेपर. अगोदर मम्मी हा लोकमत घ्यायची, पण मला असं वाटतं आता बदललं काही वर्षापूर्वी. आणि हा बघा, हा आजचा पेपर आहे. तारीख दाखवतो तुम्हाला, 25 जुलै.
हो.
आणि आज काहीतरी आपल्या मुख्यमंत्र्यांबद्दल न्यूज आहे. मम्मीला वाचायला आवडतं, तर जसा वेळ मिळतो मम्मीला दुपारी किंवा थोडं संध्याकाळी, त्यावेळी मम्मी न्यूजपेपर वाचते. आणि हे बघा, इथे पण थोडं पुराचंच दाखवलं आहे.
हो, काल पुण्याला खूप पाऊस झाला, जबरदस्त पाऊस झाला. आणि सुट्टी पण मला असं वाटतं अनाऊन्स केली पुण्याला, सुट्टी अनाऊन्स केली पुण्याला.
सुट्टी अनाऊन्स केली स्कूलला का?
हो, खूप पाऊस झाला.
हो ना. आणि मुंबईला पण खूप पाऊस चालू आहे.
हो ना.
पण हे छान आहे, न्यूजपेपर्स आता खूप कमी झालं, म्हणजे सोशल मीडियामुळे काय झालं की आता लोक न्यूजपेपर वाचणं खूप कमी झालं.
हो, सोशल मीडिया आलं.
जे जुने लोक आहेत ते न्यूजपेपर वाचतात. मला लक्षात आलं की आपण बघ इथे गेलेलो साताऱ्याला, सांगलीला का सातारा, सांगलीला गेलो होतो, तिथे तुझी मुलाखत होती रेडिओवरती.
हो, सांगलीला. हां.
तर त्यांचे जे हेड होते त्याच्याशी मी बोलत होतो की आता हे न्यूजपेपरचं खूप असं कमी झालं आहे, ट्रेंड जो आहे तो न्यूजपेपरचा खूप कमी झाला आहे सोशल मीडियामुळे.
हो.
आजकाल सगळं मोबाईलवरतीच आपल्याला बघायला मिळतं. TV पण खूप कमी बघतात, न्यूज TVवरती पण खूप कमी झालेलं आहे. सगळेजण मोबाईलवरतीच बघतात. पण तरी मम्मीला आवड आहे, त्यामुळे न्यूजपेपर कंटिन्यू ठेवला आहे. आणि जसं आम्हाला मिळतो आम्ही त्यावेळी पण कधी कधी वाचतो.
चांगलं. आणि ते परीची पण छान आंघोळ झाली, बेलाची आंघोळ झाली आणि कार्टून बघणं चाललंय त्यांचं टीव्हीवर.
रेडिओ.
हा रे.
तर हे म्युझिक आहे, याच्यामध्ये काही म्युझिक आहे, सॉंग्स आहे, हिंदी सॉंग्स आहे, ओल्ड हिंदी सॉंग्स आहे.
हो. हो, 3,500 हो.
<laughs> तर तिला खूप आवडलं ते.
चांग हो, आणि मम्मीला जुने गाणे खूप आवडतात. काय बरे बंद कर, आई झोपली, बंद कर. <laughs> ठीक आहे.
मम्मी थोडी, मम्मी झोपली, थोडी आराम करते. तर 11:30 झालेत आणि मग थोड्या वेळाने जेवण करू.
हो, चालेल चालेल चल. स्वयंपाकासाठी कढीपत्ता लागतोय आणि आता मी कढीपत्ता घेते.
किती छान वाटतं ना. काल मला 1-2 कमेंट्स आले, कोमल थोडी थकल्यासारखी दिसते. हो, मला थोडासा थकवा आला आहे, कारण की प्रवास पण कंटिन्यू चालू आहे, घरात थोडंसं काम, तिथे पाहुण्यांचं येणं जाणं, तर या गोष्टीमुळे कसं थोडासा थकवा येतोच आणि नॅचरल आहे ते. तर आता 2-1 दिवस मी ना रेस्ट केला ना तर मला एकदम फ्रेश वाटणार. आणि तुम्हाला माहिती आहे, जास्त थकवा माझ्या चेहऱ्यावर राहत नाही, पण मग असं खूप कामाचा लोड किंवा खूप जास्त अशी धावपळ झाली ना तर मग थोडाफार थकवा असतो. पण आज थोडंसं बरं वाटते. काल ॲक्च्युली ना थोडासा थकवा जाणवत होता आणि वातावरण पण असं आहे ना तर लगेच बॉडीवर इम्पॅक्ट होतो. पण नंतर तुम्हाला एकदम फ्रेश दिसेल मी. आणि स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि परत परी बेलाची आंघोळ झाली, त्यांची ना पोनीज वगैरे बांधल्या मी. आणि आता आम्हाला थोड्या वेळाने बाहेरसुद्धा जायचं आहे, पण पाऊस जाण्याची वाट बघतो. पाऊस थांबला तर कसं जाऊ पटकन. ॲक्च्युली काय झालेलं आहे, बेलाला लेगिन्स घ्यायचे आहे. आम्ही काय केलं, सगळं बॅग पॅक वगैरे केल्या, पण परीच्याच घेणं झाल्यावर लेगिन्स आणि बेलाच्या तिथेच विसरून गेलो. तर बाकीचे जे फ्रॉक्स वगैरे तिला आणलेले आहे यावेळेस ना सगळे जेवढे नवीन कपडे होते सगळे घेऊन आले, कारण जेणेकरून ना इथे वापरता येईल ते कपडे. पण आता कसं आता पावसाचं वातावरण आहे आणि मच्छर वगैरे पण असतात आणि घरात पण किती आपण काळजी घेतली तरी पण मग मच्छर एखादा येऊन चावतो बेलाला. बेलामध्ये हा मच्छर मला का चावतो, तर म्हटलं चला फुल लेगिन्स घेऊन येते, ॲटलिस्ट कसं तिला वापरता येईल आणि मच्छरसुद्धा तिला चावणार नाही. तर चला आता आम्ही काय करतो, थोड्या वेळाने जेवण करतो. बाहेर जेव्हा निघेल ना तेव्हा मग मी बोलते तुमच्यासोबत. स्वयंपाक तर खूप अगोदरच झाला आणि आता 1 वाजलेले आहे. तर आता आम्ही जेवण करायला बसतो. इथे भरली मसाला, जे मसाला वांगे बनवले आहेत ना, तर ते आता भाजी गरम करते मी. आणि इथे गवारची भाजी पण आहे, भेंडी पण बनवलेली आहे इथे. भेंडी, चपात्या, भात.
कुकुंबर आहे का?
आणि भरपूर जणांचे मला कमेंट्स आले, कोमल जे बिबड्या काल व्हिडिओमध्ये बघितलं आम्ही, तर आम्हाला खूप छान वाटलं. आमच्या खानदेशाची ती स्पेशालिटी आहे. काही लोकांनी हे पण कमेंट्स केले का आम्ही घरातसुद्धा बनवतो आणि एक पापडाची प्राईस 11 रुपये आहे. तर भरपूर लोक असे म्हणत होते का खूप टेस्टी लागतात. तर एक कमेंट अशी पण होती, कोमल तू फ्राय करून खा, फ्राय करून खूप छान लागतात. पण मी साईला विचारलं, साईचं म्हणणं आहे नाही मामी ते फ्रायपेक्षा ना भाजलेले चांगलं लागतं. कोणतं चांगलं लागतं?
भाजलेले.
भाजलेले. तर साई म्हणतात भाजलेले चांगले लागतात. तर आम्ही भाजून खाल्ले पण ते थोडे तिखट पण असतात आणि चांगली टेस्ट वाटली आम्हाला. तर बघू आम्हाला जमलं तर मग घेऊन जाऊ थोडेफार आपण, आहे की नाही.
हो ना.
आणि असं पावसाळा असला ना तर अशा पावसामध्ये असं भाजून छान लागतात खायला. जसं नागलीचे पापड पण पावसामध्ये छान लागतात खायला भाजून. तर हे पण आम्हाला आवडलं. आणि हे मी तर तुम्हाला सांगितलं फर्स्ट टाइम खाते आणि मम्मीने तर भुसावळवरनं घेऊन आले होते. आणि बिबड्या म्हणतात हे मला कालच पहिल्यांदा माहिती पडलं, कारण की या अगोदर तर मी खाल्लं नव्हतं.
खिच्या पापड सारखे आहे का थोडे?
खिचा, हा सेम खिचा पापड असतात ना गुजरातला, तर ते थोडेसे ना खिचा पापड सारखेच लागले आम्हाला. तर असं मुंबईला हो मसाला पापड बनवतात ते खिचा पापड असतात ना, तर त्याचा मसाला पापड बनवतात, पण एवढंच आहे का थोडेसे जाड असतात ते, जसं हे बिबड्या होते तसे.
आपण ते मुंबईला खाल्लं होतं एकदा.
मम्मी पण आली इथे जेवायला.
मम्मी झोपल्या, आराम करत होत्या. पावसाळा आहे, थंडी वाजते. बस.
ते तुझं बस आण ना.
सब आहे तुझं बसायचं कुठे ते?
वरती.
नाही, इथेच होतं खाली. या ज्या शेंगा आहेत पूर्ण वाळलेल्या आहेत, तर या गोणीमध्ये आम्ही भरून ठेवतोय.
मी पकडते.
हां, परी पकडते, साई भरतोय बघ. आपल्याला थोडेसे काढून ठेवायचे ना साई?
हो.
तर खाण्यासाठी आम्ही थोडेसे काढून ठेवणार आहे. आणि किती महिन्यापासून हे वाळवलं आईने? 2 महिने ना?
हा, 2 महिन्यापासून इथंच आहे.
हां, तर 2 महिन्यापासून इथं शेंगा ठेवल्या आणि फॅन खालीच कंटिन्यू होत्या त्या.
म्हणजे फॅन 2 मंथ्स होत.
हो, म्हणून एवढे ड्राय झाले बाबू ते. आणि त्याच्या खाली बघा माती किती, म्हणजे किती माती लागली असेल त्याला. बरं बाबा, असं पकड. अजून गोणी लागेल का साई? आहे का?
नाही ना.
चल बस झालं.
जेवण झालं, आम्ही कपडे चेंज केले आणि आम्हाला बाहेर जायचं आहे तुम्हाला सांगितलं. आणि पाऊस थांबण्याची सुद्धा आम्ही वाट बघत होतो. आणि परीचे जे चष्मे आहे ते सुद्धा फिटिंग करायचे आहे. आणि आता इथे येणारच होतो तर म्हटलं चला सोबतच घेऊन जाऊ. 5-6 चष्मे आहे तिचे. आणि कसं ती स्कूलमध्ये राहते, खेळते, तर कधी कधी ते खराब होतात चष्मे. एक मिनिट, याच्यावर सगळं पाणी पडलेलं आहे. हां,
ते रुमाल आहे ते.
आम्ही आलो आहोत आता झुडिओमध्ये परीचे लेगिन्स घ्यायला, सॉरी बेलाचे लेगिन्स घ्यायला. आणि कोणत्या एरियामध्ये आहे आपण?
कॉलेज रोडला आहे ना?
हां, कॉलेज रोडला आलो आहोत आम्ही.
कॉलेज रोडचं जे झुडिओ आहे
हां, कॉलेज रोडचं जे झुडिओ आहे तिथे आलो आहोत. आणि आता वापरायला लेगिन्स घ्यायचे आहे तुला.
तो चालेल, ते पण चालेल.
चला
मला नाही वाटत.
चला. हां चल, लेगिन्स घ्यायचे. हां, थंडी वाजते तुला? हां ठीक आहे, आपण जर जॅकेट घालू. ये, लेगिन्स तर घेतोय, पण परीचं म्हणणं आहे आम्हाला सेम सेम टी शर्ट्स पण पाहिजे.
हा, म्हणजे त्याच्यावरती ब्लॅक शॉर्ट्स घेतले आपल्यासाठी आणि त्याच्यामध्ये हे असं टी शर्ट चांगलं दिसेल ना.
हां,
हां,
तर ॲक्च्युली परीचा कपड्यांचा सेन्स खूप छान आहे. तिला असं कळतं असं जीन्सवर कोणते टॉप वगैरे, हे की नाही परी?
फॅशन डिझायनर होणार का परी तू?
आता हळूहळू मोठी होते ना, तर ती बघते ना, तर तिला कळतं.
बघ याच्यावरती याच्या खाली जीन्स घालायचं असतं तिला, जीन्सची शॉर्ट्स.
हां, हो, चल चल बेला, चल चल.
परी बेलाची शॉपिंग करून झाली आणि परत परी म्हणते मला काही टी शर्ट्स पाहिजे, तर ती आणि बेला परत टी शर्ट्स बघताय. आणि ॲक्च्युली काल रात्री काय झालं होतं, वरच्या रूममध्ये फॅन चालू होता कंटिन्यू. एक तर खूप स्लो होत होता तो, नाही तर एकदम फास्ट होता. आणि जेव्हा स्लो करायचो आम्ही फॅन तर खूप गरम होत होता, त्यामुळे रात्रभर तो फॅन फास्ट होता. आणि त्यामुळे काय झालं, माझं डोकं खूप दुखायला लागलं. आणि ते असं ते नाही का असं डोकं थांबतच नाही कंटिन्यू, ते थोडं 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 असं दुखतच राहतं. अगदी तसंच झालेलं आहे मला. पण बघूया, थोडासा आराम केला किंवा एक तास मी जेव्हा झोपेल तर मला असं वाटतं थोडंसं ते डोकं दुखणं बंद होईल. पण आता परिबेलाला शोधते मी कुठे गेलेल्या आहेत त्या. इथेच होत्या किड सेक्शनमध्ये, पण आता माहीत नव्हता ते मनोज सोबत आहे आणि की मी या साईडला आहे त्यांना शोधते, तर त्या साईडला गेल्या का काय परत बघते मी त्यांना. काय करत होते तू?
बेला मेकअप ट्राय करत होता.
असं ट्राय नाही करायचं बेला, ते
नाही, हातावरती, तोंडाला नाही.
असं नाही करायचं. आणि तू काय करत होती? हा मॅडम,
नुसती लावत होती. आणि बेला वाईप्स भेटला असं ते पुसायला, म्हणून ते पुसते सगळं.
मॅडम चला पप्पाला शोधा, कुठे पप्पा? चला
पप्पा चला आपण शोधू बेला.
चल बेला. परी बेलाचे कपडे घेऊन झालेले आहेत, चला.
हेल्मेट घेतलं ना?
हा हो, माझ्याकडे हेल्मेट.
हेल्मेट
खूप ठिकाणी कन्स्ट्रक्शन होत आहे ना?
हो, खूप ठिकाणी काम चालू आहे. आता बघा, हे समोरच चालू आहे.
हो, समोरच चालू आहे. म्हणजे जिथे जिथे रिकामी जागा होती सगळे आता भरून जात आहे एकदम. जस्ट घरी आले मी आणि आता वाजलेले आहे 4. ट्रॅफिक होती थोडीशी. तर जेव्हा पण आम्ही इथे येतो ना तर दरवर्षी काही ना काही चेंजेस बघायला मिळतात. म्हणजे आता आम्ही गेलो ना कॉलेज रोडला तर तिथे खूप ठिकाणी असं कन्स्ट्रक्शन चालू होतं. त्याच्यानंतर नवीन शॉप्स बघायला मिळतात, रेस्टॉरंट्स ओपन होत आहे. तर हे चेंजेस आम्हाला दरवर्षी बघायला मिळतात. आणि ॲक्च्युली आम्हाला स्कूटीवर कॉलेज रोडला फिरायला खूप आवडतं. मग आम्हाला जेव्हा पॉसिबल होतं ना तेव्हा आम्ही एक राऊंड मारतोच मारतो. आता तर निमित्त होतं बेलाला लेगिन्स घ्यायचे, पण मग दोघींचे कपडे घेतले आम्ही, दोघींना जे आवडले ते. तर तिथं फिरतो ना आता भारी वाटतं. बरं झालं काय पाऊस वगैरे नव्हता, मग फिरलो, मग आलो घरी. तर म्हटलं अगोदर ना बेलाला झोपवते. ॲक्च्युली तिला खूप झोप येत होती आणि परीला पण म्हटलं एक तास तू झोपून घे आणि थोडासा मी पण आराम करणार. आणि सध्या काय झालेलं आहे, माझी एवढी दगदग दगदग होत आहे ना, तर मला असं वाटतं थोडासा आराम करणं गरजेचं आहे. तर मी पण एक तास मस्त झोप घेणार आहे. मम्मी पण ऑलरेडी झोपलेले आहेत आणि मनोजचं काम चालू आहे. तर असा होता आजचा दिवस. आणि आता मी सासरे आहे, तुम्हाला माहिती आहे. तर आता इथलं रुटीन किंवा आली आली बाबू एक मिनटं. तर इथलं रुटीन सगळ्या गोष्टी थोड्याफार मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. इव्हन रेसिपीज पण तुम्हाला बघायच्या असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा कोणती रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल. आणि तुम्हा सर्वांना मला सॉरी म्हणायचं आहे, कारण की तुमचे इतके छान छान कमेंट्स येत आहे पण मला रिप्लाय करायला वेळच मिळत नाही आहे. आता सध्या ना खूप धावपळ चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. आता इथून गेल्याच्या जेव्हा मी इथून सासरे होऊन परत मी माहेरी जायचं तिथे तर माझी तर जास्त धावपळ होणार आहे, कारण की सगळ्या लग्नाच्या गोष्टी मला अरेंज करायच्या आहे, शॉपिंग करायची आहे. शॉपिंग वगैरे अजून काहीच झालेली नाही आहे. अगोदर म्हटलं कसं थोडंसं रिलॅक्स होते, नंतर मग एकदा कामाला सुरुवात झाली तर मग त्याच्याच मागे लागावं लागणार. तर तशा गोष्टी तसं मी हळूहळू तुमच्यासोबत शेअर करणार. पण तुमचे इतके छान छान कमेंट्स बघून छान वाटतं आणि तुम्हाला पण हे इंडियातले ब्लॉग्स बघायला खूप आवडत आहे, तर ते बघून मला अजून चांगलं वाटतं. तर आता काय लगेच मी व्हिडिओ एंड करत नाही, बेलाची वाट बघते, कारण की व्हिडिओ तिच्यासोबतच मी एंड करत असते. आता जर मी चुकून एंड केला असता तर तिचं रडणं स्टार्ट झालं असतं. त्यामुळे माझ्यासुद्धा मनात थोडीशी भीती असते, अरे तिला येऊ द्या मग व्हिडिओ एंड करते मी, कारण की तिला आता सवय झालेली आहे. तर तिला असं वाटतं माझ्याशिवाय मम्मीने व्हिडिओ एंड कसा केला, आणि परीला कसं एवढं काय वाटत नाही व्हिडिओ एंड केला नाही केला, कारण की ती पहिल्यापासून करत नाही, कधीतरी असते परी व्हिडिओ एंड करताना. तर आता मी वाट बघते तिची. ये चल चल, आमची बेला आलेली आहे बघा. ये, हा ये ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, button. Remember, you watch it download.
Bye.
Peace.